टॅलीमध्ये Problem no two आहे. ओके, सर्वात पहिले या नोट्समध्ये जाऊया. या नोट्समध्ये दिल्याप्रमाणे आपण इथं पाहत आहोत की Problem no two आणि हे पण एज्युकेशनल सेंटरचंच अकाउंट आहे, म्हणजेच Non Trading Account आहे. आता अमोल एज्युकेशन सेंटर म्हणजेच कंपनी एज्युकेशन सेंटर नावाने अमोलचं एक कंपनी बनवायची आहे. चला जाऊया टॅली सॉफ्टवेअरमध्ये आणि कंपनी बनवूया. You know very well, इथं कंपनीमध्ये जायचं आणि क्रिएट कंपनी म्हणायचं. इथं कंपनीचं नाव आहे अमोल एज्युकेशन सेंटर आणि इथे आपल्याला मेलिंग नेम तेच ठेवायचं आहे. औरंगाबाद हे ॲड्रेस टाकलाय, महाराष्ट्र घेतलाय आणि इथं एंटर एंटर बाकीची इन्फॉर्मेशन कशी टाकायची हे तुम्हाला माहीतच आहे. मी डायरेक्ट सेव्ह करतोय. आता इथं कुठलीही जीएसटीची सेटिंग न करता कंट्रोल ए प्रेस करायचं आहे तुम्हाला आणि आपल्याला जायचं आहे वाउचर्समध्ये. आता वाउचर्स म्हणजे मध्ये याआधी आपण पेमेंट आणि रिसिप्ट ह्या गोष्टी शिकल्या होतो आणि दोन्ही वाउचर्स आपण केले सुद्धा होते. पण आता इथं नवीन ट्रान्झॅक्शन्समध्ये आपल्याला कॉन्ट्रा वाउचर शिकायचा आहे विथ थेरी सोबत. चला पाहूया आपण की कशा पद्धतीनं आपण कॉन्ट्रा सुद्धा घेणार आहोत. पण पहिली एंट्री इथं चेक करायची आहे तुम्हाला. Entry number first, transaction number first काय आहे? Amol started business with twelve lakh rupees. आता हे बारा लाखाचं ट्रान्झॅक्शन आहे, तर ही एंट्री याआधी सुद्धा होती, तर ही एंट्री रिसिप्टमध्ये येईल. जरा टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचं रिसिप्टमध्ये आणि इथं तर लेजर्स दिलेच नाहीये. आपण इथं क्रिएट या ऑप्शनला सिलेक्ट करून इथं लेजर क्रिएट करायचं आहे. अमोल एज्युकेशन आणि अंडर याचं एज्युकेशन सेंटर असं पूर्ण टाकायचं आहे आणि इथं त्याचं एल्समध्ये नाव घ्यायचं, अमोल जगदीश जाधव. मी एक्झाम्पल घेतलंय, तुम्ही काही घ्या किंवा एल्स नाही दिला तरी चालते. तुम्हाला इथे अंडर द्यायचं आहे जे की आहे कॅपिटल अकाउंट. म्हणजेच इथं आपण काय केलंय, एज्युकेशन सेंटरचं नाव दिलंय, मालकाचं नाव जर टाकायचं असेल तर एल्समध्ये टाकू शकता ऑप्शनला. आणि इथं दिलेलं आहे कॅपिटल अकाउंट म्हणजेच बिझनेसच्या मालकाचा अकाउंट आणि इथं त्याचा ॲड्रेस वगैरे तुम्ही टाकू शकता. पण सध्या इथं काहीच न टाकता कंट्रोल ए करतोय आणि इथं बारा लाखाची आपण इन्व्हेस्टमेंट करतोय पहा. ओके, आणि ही कॅशमध्ये इन्व्हेस्टमेंट व्हायली आपल्या बिझनेसमध्ये. इथे एंटर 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 करून आपल्याला सेव्ह करायचं आहे. चला नेक्स्ट पाहूया. Cash deposit at bank six lakh rupees. तर चला सहा लाखाची आपण काय करायची आहे, इथं डिपॉझिट करायची आहे. पण थांबा, यामध्ये मी सांगितलं की एक ट्रान्झॅक्शन नवीन वाउचर्स येणार आहे ज्याला आपण कॉन्ट्रा वाउचर म्हणतोय. म्हणजेच या एंट्रीमध्ये एक तर डिपॉझिट हे नाव तुम्हाला नवीन दिसेल, ओके, आणि दुसरं दिसेल विड्रॉल. ओके, तर ह्यामध्ये काय अंतर आहे आणि काही बँकेचे ट्रान्झॅक्शन सुद्धा होणार आहे. तर कॉन्ट्रा एंट्रीमध्ये हे वाउचर्स होणार आहे. जसे की डिपॉझिट म्हणलं तर आपण आपलेच पैसे आपल्याच बँकेमध्ये टाकतो आणि विड्रॉल म्हणलं तर ऑफिस यूजसाठी आपण पैसे काढतोय. कसे? Cash withdraw from bank. आणि हे कॉन्ट्रामध्ये येणार आपल्या कशामध्ये? कॉन्ट्रा या वाउचर्समध्ये येणार. पण का बरं वाउचर्समध्ये ती एंट्री येणार पहिले समजून घेऊया आपण. इथे जाऊया आपण सर्वात खाली आणि आपल्या नोट्समध्ये सर्वात खाली जायचं आहे तुम्ही. ओके, आणि इथे घ्यायचं आहे तुम्हाला कॉन्ट्रा, इथं दिलेलं आहे पहा कॉन्ट्रा. ओके, तर हे पहिले समजून घेऊया या कॉन्ट्रामध्ये की कॉन्ट्रा वाउचर्समध्ये आपण परचेस, आपण याआधी रिसिप्ट आणि पेमेंट शिकला होता, त्याची थेरी मी ऑलरेडी घेतलेलीच होती, ज्याचे ऍडमिशन झाले त्यांची, आणि ज्यांच्या डेमो चालू आहे त्यांची अजून कुठलीही थेरी घेतलेलीच नाहीये. ओके, चला इथे दिलेलं आहे contra vouchers. Contra voucher is used when you deposit any cash in bank account or cash withdraw from a bank account. म्हणजेच कॉन्ट्रा वाउचर्स म्हणजेच काय की कुठलीही डिपॉझिट जेव्हा आपण आपल्या बँकेमध्ये करतो तेव्हा कॉन्ट्रा वाउचरचा यूज करायचा आहे, किंवा बँकेमधून काही विड्रॉ करतो आपण पैसे, त्याला सुद्धा आपल्याला कॉन्ट्रा वाउचर्स मध्येच करायचं आहे. पैसे काढतोय आपण चेकच्या स्वरूपात, चेक देऊन पैसे काढतोय किंवा एटीएम मध्ये जाऊन पैसे काढतोय. ओके, तर ह्या टाईपचे जेव्हा पैसे आपण ऑफिस यूजसाठी जेव्हा काढतोय बँकेमधून त्याला कॉन्ट्रा वाउचर्समध्ये एंट्री करायची आहे. ठीक आहे, किंवा fund transfer from one bank to another bank, म्हणजे एका बँकेमधून दुसऱ्या बँकेमध्ये जर पैसे आपण ट्रान्सफर केले तरी पण ते एंट्री कॉन्ट्रामध्ये करायची आहे. ओके, किंवा चेकनी सुद्धा आपण हे ट्रान्झॅक्शन केले किंवा एका बँकेमधून एका बँकेमध्ये चेकनी पैसे ट्रान्सफर केले तरी पण कॉन्ट्रा वाउचरमध्ये करायचे आहेत. इवन या ट्रान्झॅक्शनमध्ये तुम्ही असं पाहताय की आपण आपलेच पैसे बँकेमधून काढतो आणि बँकेत टाकतो, याला कॉन्ट्रा वाउचर असं म्हणायचं आहे. आणि यासाठी you have to press F four function keys to active this vouchers and ते वाउचर ट्रान्झॅक्शन तुम्ही अकाउंटिंग सॉफ्टवेअरमध्ये करायचं आहे. कशात जायचं आहे? अकाउंटिंग सॉफ्टवेअरमध्ये पहा, पेमेंटमध्ये किंवा रिसिप्टमध्ये असेल तर इथं एफ फोर दिलेलं आहे. तुम्ही कीबोर्डवर F press F four press करा किंवा इथं कॉन्ट्रामध्ये जा. तर आपण दोन नंबरची एंट्री इथं पाहणार आहोत, जे की आहे आपली कॉन्ट्रा वाउचर. चला पाहूया इथं. तर इथे असं दिलेलं आहे कॅश डिपॉझिट ॲट बँक, म्हणजे सहा लाखाची इन्व्हेस्ट आहे, त्यापैकी सॉरी बारा लाखाची इन्व्हेस्ट आहे, त्यापैकी सहा लाख आपण आपल्याच बँकेमध्ये टाकतोय. तर बँकेचं लेजर बनवायचं आणि त्यामध्ये एवढे पैसे टाकायचे. चला जाऊया आपण टॅलीमध्ये आणि मेक शुअर की कॉन्ट्रा वाउचर आहे आणि आपल्याकडे बारा लाख रुपये आहे, त्यापैकी कॅशमध्ये आपण ती अमाऊंट कशात टाकतोय? आपल्या बँकेमध्ये टाकतोय. किती लाख रुपये आहे? सहा आणि ही बँकेमध्ये टाकतोय तर बँकेचं लेजर असायला पाहिजे. तर तुमच्या कंपनीचं जे काय बँक अकाउंट आहे ते इथं बनवायचं आहे. पहा, क्रिएटमध्ये जायचं आहे आणि जे काही तुमची बँक आहे, आता इथे बँक ऑफ इंडिया असं दिलेलं आहे आणि इथं तुम्हाला अंडर ग्रुप बँकेचा बँकमध्येच घ्यायचा आहे आणि तुमचं जे अकाउंट नंबर आहे, ठीक आहे, ते अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे तुम्ही. आणि I F S C code, I F S C code जे आहे तुमच्या बँकेचा, जसा तुम्ही याच्यामध्ये टाकणार आणि एंटर करणार, अगर इंटरनेट चालू असेल तर तुमच्या बँक डिटेक्ट होईल की तुमची ही ही ब्रांच आहे. तर तुम्ही do you want to add this bank म्हटलेलं जाईल, त्यामध्ये तुमचं नाव कन्फर्म होईल आणि ती बँक तुमची याच्यामध्ये ॲड होऊन जाईल. म्हणजे बँकेचं बॅलन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर परचेस सॉफ्टवेअरमध्ये असाल तर ह्या गोष्टी तुम्हाला तिथं पाहता येतील किंवा चेक किती आहेत हे पण पाहता येईल. ओके, पण यामध्ये तुम्हाला इथे बँकेची डिटेल्स फक्त टाकायची आहेत. ओके, तर चला आपण एंटर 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 करायचं इथं आणि सेव्ह करायचं. ओके, आली तुमची बँक. आता तुमच्याकडे कॅशमध्ये सहा लाख आहेत आणि बँकेमध्ये सहा लाख आहेत. एंटर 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 करायचं तुम्ही. आता इथं कशा अमाऊंट कशी, दोन हजाराच्या नोट, हजारच्या नोट, पाचशेच्या नोट ह्या कशा टाकल्यात, कशा स्वरूपात तुम्ही अमाऊंट टाकलीत हे इथं दिलेलं आहे. ओके, बँकेची म्हणजेच तुम्ही एका बँकेतून दुसऱ्या बँके थ्रू टाक टाकलं असेल तर त्या बँकेची डिटेल्स टाकायची, पण आपण जाऊन कॅशमध्ये पैसे टाकले त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाकायच्या नाहीत सध्या. ही झाली तुमची कॉन्ट्रा एंट्री. इथं enter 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 save करायचं आहे. ओके, तर ह्या पद्धतीची आपली कॉन्ट्रा एंट्री झाली. मी इथं स्केप प्रेस करतोय आणि बॅलन्स शीटमध्ये जातोय पहा, आणि कीबोर्डवर अल्ट एफ वन प्रेस करतोय तर मला इथं दिसेल पहा की माझ्याजवळ कॅशमध्ये सहा लाख आणि बँकेमध्ये सहा लाख आहे. म्हणजेच तुम्ही इनशॉर्टली पाहताय तर या कॉन्ट्रा वाउचरमध्ये आपले पैसे आपल्याच जवळ राहतात, ना आपण कुणाला देतो ना कुणाकडनं घेतो, म्हणजे आपण आपल्याच बँकेमध्ये आपले पैसे टाकतो किंवा काढतो. ओके, चला इथे जायचे नेक्स्ट तीन नंबरची entry, purchase computer for a office use, म्हणजेच ऑफिस यूजसाठी घेतलेल्या कुठल्याही गोष्टी हे फिक्स ॲसेटमध्ये येतात आणि फिक्स ॲसेटची थेरी तुमची घेतलेलीच आहे, डेमोवाल्याची घेतलेली नाही आहे, त्यांची नंतर घेणार आहे. ओके, फिक्स ॲसेट आणि कम्प्युटर हे एक फिक्स ॲसेट आहे. ओके, चला जाऊया आपण इथं एंट्री करायची आहे तुम्हाला पेमेंटमध्ये. ओके, आता कम्प्युटरचं लेजर नाहीये तर मी इथं क्रिएटवर जातोय पहा आणि इथं टाकतोय computer account under the fix asset. बाकीचे सर्व माहिती माहीतच आहे तुम्हाला. दोन लाखाचं आपण कम्प्युटर्स विकत घेतोय इन्स्टिट्यूट चालवण्यासाठी. ओके, तर मी इथं दोन लाख टाकले आणि कॅशच्या स्वरूपात पेड केले त्यांना. ओके, आता ही एंट्री तर माहीत आहे, पण तुम्हाला या नंतरची जे चार नंबरची एंट्री आहे यामध्ये चेक दिलेला आहे पहा इथं, म्हणजेच purchase furniture by cheque one lakh rupees. आता इथं मेन गंमत इथं आहे पहा, म्हणजे जे तुम्ही पैसे पेड केले ते इथं कॅशमध्ये, आता तुम्हाला चेक थ्रू द्यायचे आहेत हे पैसे.
ओके, किंवा ऑनलाईन पे करा किंवा कसे करा, कुठलेही पैसे आपल्याला जर चेक थ्रू किंवा ऑनलाईन थ्रू जर दिले असेल तर त्याची एंट्री बँकेत करायची आहे, पण इथं पेमेंटमध्येच एंट्री करायची आहे. आता फर्निचरचं पहिले लेजर्स बनवून घेऊया आपण सर्वात वरी, आणि इथं furniture account under the fix asset, आणि इथं अमाऊंट टाकायची आपली किती, एक लाख रुपये. ओके, आणि ती द्यायची आहे तुम्हाला कॅशमध्ये न देता बँक थ्रू. आता इथं बँक थ्रू जर दिली आपण तर याचा चेक नंबर सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. इथं चेक नंबर आहे शंभर ट्वेंटी फाईव्ह. ओके, आणि इथं तुम्ही नॅरेशन सुद्धा टाकू शकता. आता नॅरेशनची थेरी पण मी फ्युचरमध्ये घेणार आहोत. जर तुम्हाला यामध्ये एंटर एंटर जर केलं तर ही एंट्री तुमची होऊन जाईल. चला नेक्स्ट पाहूया याच्यामध्ये चेक. आता रिसिव्ह ऑल स्टुडंट फीज, पण इथं चेक नाही दिलेली आहे, तर तुम्हाला काय घ्यायचं इथं कॅशमध्येच घ्यायचं आणि ही एंट्री ऑलरेडी झालेली आहे, म्हणजेच तुम्हाला समजण्यासाठी ह्या एंट्र्या परत दिलेल्या आहेत आपण. टॅली ऍडमिशन फीज ऑलरेडी आपण शिकलेले आहोत. चला जाऊया, आणि ह्या एंट्र्या रिसिप्टमध्ये येतात कारण की आपण अमाऊंट रिसिव्ड करतोय. इथं क्रिएटमध्ये जातोय, Tally fees under the direct income. पहा याची थेरी सुद्धा फ्युचरमध्ये मी घेणार आहोत, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट इन्कमची. ओके, तर इथं डायरेक्ट इन्कम राहील, सेव्ह करायचं आहे आणि एक लाख पन्नास हजाराची आपली इन्कम आहे पहा, आणि ती पण कशा स्वरूपात आहे, कॅशच्या स्वरूपात. ओके, म्हणजेच आपल्या बँकेमध्ये तेवढी अमाऊंट जमा झालेली आहे. नेक्स्ट पाहूया आपण, या नंतरची एंट्री आहे की सगळ्यांचे पैसे रिसीव्ह केले हार्डवेअरच्या विद्यार्थ्यांचे आणि सर्वांचे पैसे आपण चेकच्या स्वरूपात रिसीव्ह केलेत असं समजून घेऊया. आणि हे पैसे आपण आपल्या बँकेमध्ये जमा होणार आहेत कारण की चेक आफ्टर ऑल बँकेमध्ये टाकणार आहोत आपण. ओके, चला जाऊया. तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला रिसिप्टमध्ये यायचं आहे आणि इथे रिसिप्टमध्ये क्रिएट कंपनीवर क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये टाकायचं आहे hardware fees under the direct income आणि अमाऊंट टाकायची आहे वन लॅक. ओके, आणि कॅश न घेता इथं बँकेमध्ये हे पैसे आपले जमा होतील. ओके, चेक नंबर असेल तर इथं तुम्हाला इन्स्टॉलमेंट नंबरच्या ठिकाणी हा चेक नंबर टाकायचा आहे fifty five double zero three. Okay, हा चेक नंबर तुम्ही टाकलाय. Okay, save. दुसरा आहे यामध्ये receive all student M S office admission fees. Okay, तर सगळ्या विद्यार्थ्यांची M S office admission fees आपल्याला घ्यायची आहे आणि इथं काय दिलेलं आहे तो कॅशमध्ये आहे कारण की चेक नंबर तर नाही. चला आपण जाऊया इथं आणि डायरेक्टली आपल्याला इथं पहा बार बार इथं क्रिएटवर जाण्यापेक्षा आपण डायरेक्टली इथूनच कीबोर्डवर अल्ट सी हे बटन प्रेस जर केलं आपण तर आपल्याला इथे हे लेजर्स बनवता येतात. जसं की मी इथं एम एस ऑफिस फीज घेतलाय आणि अंडर काय घेतलाय डायरेक्ट इन्कम आणि एक लाख रुपये. ओके, आणि हे घेतलेत कॅशमध्ये.
चला, ही पण एंट्री झाली. नेक्स्ट आहे पन्नास हजाराची एंट्री, जी की चेक थ्रू पैसे घेतलेत आपण, फोटोशॉप ऍडमिशन फीज. चला पाहूया ही एंट्री सुद्धा, receive all student Photoshop admission fees by cheque. Okay, आपण इथं अल्ट सी प्रेस करतोय, फोटोशॉप फीज डायरेक्ट इन्कम आणि अमाऊंट घ्यायचे इथं पन्नास हजार. ओके, आणि हे जाणार आपल्या बँकमध्ये. ओके, एंटर एंटर सेव्ह करायचं आहे तुम्हाला. नेक्स्ट घ्यायचं आहे रेंट पेड बारा हजार. ओके, रेंट पेड, हे रेंट आपल्याला पेड करायचं आहे तर पेमेंटमध्ये एंट्री येणार. लाईट बिल पेड करायचं असेल तरी पण पेमेंटमध्ये एंट्री येणार. चला आपण रेंट पेड करूया. आपण जायचं इथं पेमेंटमध्ये, मेक शुअर की तुम्ही पेमेंटमध्येच आहात आणि लेजर बनवायचं आहे Alt C rent account under the indirect expenses. आता याची पण थेरी आपण फ्युचरमध्ये घेणार आहोत, what is the direct expenses and what is the indirect expenses. Okay, all right, save केलंय आणि इथे आपल्याला टाकायचे आहेत बारा हजार अमाऊंट. ओके, चला, आणि हे घेतलंय कॅशमध्ये. एंटर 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 करून सेव्ह केलंय. चला नेक्स्ट पाहूया आपण लाईट बिल, हे सुद्धा पेमेंटमध्येच आहे. तर आपल्याला पेमेंटमध्ये जायचं आहे आणि लेजर बनवायचं आहे light bill under the indirect expenses. दोन हजाराचं लाईट बिल आहे पहा. ओके, आणि ही सुद्धा कॅशमध्येच आहे. इथं नेक्स्ट आहे सॅलरी तीस हजाराची. चला जाऊया आपण पेमेंटमध्ये, salary account under the indirect expenses आणि तीस हजाराची सॅलरी आपण याच्यामध्ये टाकली, ती पण कॅशच्या स्वरूपात. ओके, चला नेक्स्ट आहे यामध्ये कुठलं टेलिफोन बिल, जे की पाचशे रुपयाचं. ही एंट्री ऑलरेडीच केलेली आहे, तुम्ही फास्ट फास्ट करू शकता. टेलिफोन बिल, पण इथं एल सुद्धा टाकतोय मी इथं, for example mobile bill. Okay, तर ही गोष्ट नवीन शिकली तुम्ही. एल्स कोणी मोबाईल बिल म्हणून सर्च करेल किंवा टेलिफोन बिल म्हणून सर्च करेल, त्यासाठी लेजर एकच ओपन होणार आहे. तर मी इथं एंटर करतोय पहा, आणि इथे गेल्याच्या नंतर आपण इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आणि फक्त पाचशे रुपयाचं ते बिल आहे आणि ते पण कॅशच्या स्वरूपात. All right, save. Next आहे अदर एक्सपेन्सेस, जे की पाचशे पाच हजाराचं आहे. तर आपण जायचं इथं Alt C other expenses under the indirect expenses आणि इथं अमाऊंट टाकायचे तुम्हाला पाच हजार. ओके, जे की कॅशच्या स्वरूपात आपण पेड केलेले आहे. आणि इथं आहे महत्वाचा पार्ट, जे म्हणजेच कॅश विड्रॉ फ्रॉम बँक. पहा, बँकेमधून पैसे आपण काढलेत आणि ऑफिस यूजसाठीच काढलेत बरं का. आता यामध्ये कॅश विड्रॉ केली आपण आपल्या बँकेमध्ये, तर ही एंट्री कॉन्ट्रामध्ये येणार. आणि आपण चेक दिला एका आपल्या वर्करला आणि त्याला सांगितलं आपल्या ऑफिससाठी एवढे पन्नास हजार घेऊन या, तर अशा केसमध्ये ही कॉन्ट्रा वाउचर एंट्री होईल. किंवा आपण एटीएम मधून पैसे काढून आणले तरी पण आपल्या ऑफिस यूजसाठी, तरी पण ही कॉन्ट्रा वाउचर्समध्येच एंट्री होईल. चला पाहूया की cash withdraw from bank office यूजसाठी. ओके, चला इथं गेल्याच्या नंतर कॉन्ट्रामध्ये जायचं आहे. मेक शुअर की या आधीची कॉन्ट्रा एंट्री तुम्ही पाहिली असेल, त्या टायमाला कॅश क्रेडिट झालती, म्हणजेच कॅश गेलती आपल्या बँकेमध्ये, डिपॉझिट झालती म्हणजे डेबिट झालती. पण इथं कॅश डेबिट होणार आहे, त्यासाठी बँक ही क्रेडिट होणार आहे कितीनी, पन्नास हजारांनी. ओके, चेक नंबर असेल तर तो चेक नंबर इथं टाकायचा आहे आणि इथं घ्यायचा आहे तुम्ही कॅश, जे की डेबिट म्हणजेच पैसे आलेत आपल्याकडे. ओके, एंटर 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 करून तुम्हाला सेव्ह करायचं आहे. तर अशा पद्धतीनं सगळे ऑल वाउचर्स आपण केलेले आहेत. बॅलन्स शीट पाहायची आपल्याला पंधरा पन्नास पाचशे. तर पाहूया, स्केप बटन प्रेस केलंय मी इथं आणि बॅलन्स शीटवर गेलोय. आलं का बॅलन्स शीट इथं? तर मी इथं अल्ट एफ वन प्रेस करतोय इथं कीबोर्डवर, त्यामुळे मला इथं बॅलन्स शीटची डिटेल्स दिसेल. पहा, कॅश इन हँड आणि bank account. Cash in hand आहे सहा पन्नास पाचशे आणि सहा लाखाचं बँक बॅलन्स आहे, आहे का सहा पन्नास पाचशे आणि बँक बॅलन्स कितीचा आहे सहा लाखाचा. ओके, तर इथून सुद्धा मी स्केप होतोय आणि इथे जातोय प्रॉफिट अँड लॉस मध्ये. इथं सुद्धा डिटेल्स घेण्यासाठी मी इथे डिटेल्स मध्ये जातोय पहा. ओके, तर इथे आपल्याला नेट प्रॉफिट कितीचा आहे तीन पन्नास पाचशे, म्हणजेच यावेळेस चार लाखाची आपली इन्कम आहे. हार्डवेअर फीज आली दहा हजाराची, एम एस ऑफिस फीज आली, सॉरी दहा हजाराची नाही एक लाख, हार्डवेअर फीज एक लाख, एम एस ऑफिस एक लाख आणि इथं फोटोशॉप पन्नास आणि टॅली किती आहे एक लाख पन्नास हजार. टोटल चार लाखाची इन्कम झाली आपली. आणि त्या चार लाख हे आपलं ग्रॉस प्रॉफिट आहे, म्हणजे बिझनेस आहे आपला तो. आणि त्याच्यापैकी फोर्टी नाईन फाईव्ह हंड्रेड हे आपलं एक्सपेन्सेस आहेत आणि हे एक्सपेन्सेस कटून आपल्याकडे पैसे उरतात तीन पन्नास पाचशे, म्हणजे तीन लाख पन्नास हजार पाचशे हे आपलं नेट प्रॉफिट आहे. ओके, तर ह्या पद्धतीनं आपण हे टॅली बंद केलेली आहे आणि बॅलन्स शीट टॅली झालेलं आहे. तुम्ही ह्याच पद्धतीनं करायचं आहे. हळूहळू मी प्रत्येक तुमच्या क्वेश्चनचा आन्सर देत राहील. काही थेरी असेल तर तसं सांगायचं आहे, त्याचं एक स्पेसिफिक लेक्चर आपण घेत आहोत. ओके, चला हे झाले आपला दुसरा प्रॉब्लेम. हे तुम्ही सर्वांनी करून पाहायचा आहे. ओके, आणि याचं स्क्रीनशॉट मला पाठवायचं आहे, लास्ट टाइम तुम्ही जसं पाठवलं तसंच. ओके, चला.